अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये जर काही पक्षी आले तर आपण नक्कीच श्रीमंत होणार आहोत. मग ते कोणते पक्षी याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. बघा, वास्तुशास्त्रानुसार असे पक्षी आहेत त्यांचे घरी आगमन जर झाले तर खूपच शुभ मानले जाते. या पक्ष्यांच्या आगमनाने नशिबाची दारे उघडतात. वास्तुशास्त्रानुसार या पक्ष्यांची घरी येणे शुभ किंवा अशुभ संकेत देतात. मग असे कोणते पक्षी आहेत की ते घरी आल्यावर आपल्यासाठी खूपच चांगले, भाग्याचे? चला तर मग जाणून घेऊयात. जे पक्षी घरी येणं खूप शुभ मानले जाते, या पक्ष्यांच्या आगमनाने नशिबाची दारे उघडतात, आपले चांगले दिवस सुरू होतात. वास्तुशास्त्रात पशुपक्ष्यांचं आगमन अत्यंत शुभ मानले जाते. अनेकदा हे पक्षी आपल्या घराच्या छतावर किंवा अंगणात येऊन बसणे खूप शुभ मानले जाते. वास्तविक या संबंधीचे काही संकेत वास्तुशास्त्रातही दिले आहेत. अशा परिस्थितीत आज आपण याच काही चार पक्ष्यांबद्दल जाणून घेणार आहोत की जे आपल्या घरी जर आले तर खूप शुभ मानले जाते. शास्त्रात देखील सांगितले आहे की हे पक्षी घरात आल्यास मोठे मोठे प्रलंबित कामेही पूर्ण होतात. ज्या काही आपल्या जीवनामध्ये समस्या अडचणी असतात तर त्या दूर होतात. त्याचबरोबर आपल्या घरातील पैशांच्या समस्याही दूर होतात, कामे पूर्ण होतात, ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतात. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये आपण हाती घेतलेल्या प्रत्येक कामाला यश येते. तर ज्या आपल्या घरी पक्षी आले तर ते आपल्याला चांगले संकेत मिळतात. तर पहिला पक्षी आहे बघा कबूतर. वास्तुशास्त्रानुसार कबुतराचे घरी येणं खूप शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की घराच्या अंगणात कबूतर बसून खाऊ लागले तर ते खूप शुभ मानले जाते. कबूतर हे देवी लक्ष्मीचे प्रतीक असल्याचे म्हटले जाते. त्यामुळे ज्या घरात कबूतर येते तेथे साक्षात लक्ष्मी देवी वास करते. त्यानंतरचा पक्षी आहे तो म्हणजे बघा चिमणी. चिमणीचे घरामध्ये आगमन समृद्धी आणते आणि हे आनंदाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे घरात सुख समृद्धी नांदते असे देखील म्हटले जाते. चिमणीचे घरटे बनवणे देखील खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की ज्या घरात पक्ष्यांचे किंवा चिमणीचे घरटे असते त्या घरात कधीही पैशाची कमतरताच भासत नाही. तर त्यानंतरचा पक्षी आहे तो म्हणजे पोपट. आता बघा, पोपट हे ज्ञान आणि बुद्धीचे प्रतीक मानले जाते. त्यांच्या घरात येण्याने कबूतर परस्पर समंजसपणा आणि सुसंवाद वाढतो. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात पोपटाचे चित्र लावल्याने मुलांच्या अभ्यासातही प्रगती होते. त्यामुळे बघा, त्यानंतरचा पक्षी आहे मोर. मोर हे सौंदर्य आणि नशिबाचे प्रतीक आहे असे मानले जाते. आपल्या घरात आजूबाजूला मोर दिसला तर ते खूपच शुभ, आपल्यासाठी, आपल्या भाग्यासाठी एक अगदी आपल्या नशिबाचा भाग्योदय होईल असा हा संकेत आहे. सौभाग्य वाढण्याचे लक्षण मानले जाते. असे म्हटले जाते की जर आपल्याला सकाळी मोर दिसला तर ते जीवनात सकारात्मक बदल दर्शवतात. त्यानंतरचा पक्षी आहे तो म्हणजे नीलकंठ. या पक्षाचे आगमन देखील खूप शुभ मानले जाते. असे म्हणतात की या पक्षाला पाहून नशिबाचे सर्व दरवाजे उघडतात. हा पक्षी संपत्ती, धान्याचे प्रतीक देखील मानले जाते. हा पक्षी साक्षात शंकराचा अवतार आहे असे म्हटले जाते. हा पक्षी तुमच्या घरी आल्यावर त्याला पाणी अवश्य ठेवा. हा पक्षी पाहताच आपले संकट टळते, आपले नशीब बदलण्याचे संकेत मिळतात. हा पक्षी जर तुम्हाला कुठे दिसला तर तुमचे नशीब बदललेच म्हणून सांगा. म्हणून जेव्हा पक्षी तुम्हाला दिसेल तेव्हा त्याला खायला प्यायला ठेवायला विसरू नका. तर बघा, अशा प्रकारे आपल्या घरामध्ये जर हे पक्षी आले, आपल्याला दिसले तर आपल्या नशिबाचा नक्कीच भाग्योदय होणार असे तुम्ही नक्कीच समजा. बघा, तुम्हाला अनुभव येईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपणही अगदी सविस्तररित्या जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.